नमस्कार. अ, काही मतला काही शेर घेतो आणि त्यानंतर एक गझल घेतो. बघा की एवढे काय मनात माझ्या साचत आहे, एवढे काय मनात माझ्या साचत आहे, निष्कारण का अस्वस्थ मला वाटत आहे. एवढे काय मनात माझ्या साचत आहे, निष्कारण का अस्वस्थ मला वाटत आहे. दुनिया सारी पुस्तक वाचत बसली होती, दुनिया सारी पुस्तक वाचत बसली होती आणि मी वेडा सारी दुनिया वाचत आहे. दुनिया सारी पुस्तक वाचत बसली होती आणि मी वेडा सारी दुनिया वाचत आहे. आणि जग अख्खे मला भाळले तरी ध्यानात ठेव, जग अख्खे मला भाळले तरी ध्यानात ठेव, पार्थ केवळ तुझ्याच वरती भाळत आहे, पार्थ केवळ तुझ्याच वरती भाळत आहे. एक गझल घेतो की काय करावे कळले नाही आयुष्याचे, काय करावे कळले नाही आयुष्याचे, दुःख कुणाला टळले नाही आयुष्याचे. काय करावे कळले नाही आयुष्याचे, दुःख कुणाला टळले नाही आयुष्याचे. आणि स्वप्ने वचने सारे सारे जळले आहे, स्वप्ने वचने सारे सारे जळले आहे, हृदय तरी हळहळले नाही आयुष्याचे. आणि काल पुन्हा तू समोर माझ्या आली जेव्हा, काल पुन्हा तू समोर माझ्या आली जेव्हा, घाव जुने भळभळले नाही आयुष्याचे. आणि वादळ वारे आले गेले हताश झाले, वादळ वारे आले गेले हताश झाले, पान एकही गळले नाही आयुष्याचे. आणि तुझे नि माझे नाते पुरते बेचव आहे, तुझे नि माझे नाते पुरते बेचव आहे, प्रेम त्यात विरघळले नाही आयुष्याचे. काय करावे कळले नाही आयुष्याचे, दुःख कुणाला टळले नाही आयुष्याचे. एक मतला एक शेर बघा की गुंतण्याची ही सवय मी फार आधी सोडली, गुंतण्याची ही सवय मी फार आधी सोडली, खूप शहरे लाख इच्छा कैक नाती सोडली. गुंतण्याची ही सवय मी फार आधी सोडली, खूप शहरे लाख इच्छा कैक नाती सोडली. आणि ना जवळ गेलो कुणाच्या जिंदगीमध्ये कधी, ना जवळ गेलो कुणाच्या जिंदगीमध्ये कधी, चार भिंतीं आत मीही जिंदगानी सोडली, चार भिंतीं आत मीही जिंदगानी सोडली. आणि गझल बघा की एखाद्याच्या आठवांमध्ये स्वतःच छळतो आपण, एखाद्याच्या आठवांमध्ये स्वतःच छळतो आपण, गोष्ट हातची सुटल्यावरती उगाच रडतो आपण. एखाद्याच्या आठवांमध्ये स्वतःच छळतो आपण, गोष्ट हातची सुटल्यावरती उगाच रडतो आपण. आणि ज्याला तुमच्या असण्याचीही जाणीव उरली नाही, ज्याला तुमच्या असण्याचीही जाणीव उरली नाही, रोज तरीही त्या व्यक्तीच्या मागे पळतो आपण, ज्याला तुमच्या असण्याचीही जाणीव उरली नाही, रोज तरीही त्या व्यक्तीच्या मागे पळतो आपण. आणि मजेत आहे असे नेहमी सारे बोलून जातो, मजेत आहे असे नेहमी सारे बोलून जातो. खरे पाहता क्षणाक्षणाला आतून जळतो आपण, खरे पाहता क्षणाक्षणाला आतून जळतो आपण. आणि एके दिवशी ती म्हणाली हे नाते आता संपवू, एके दिवशी ती म्हणाली हे नाते आता संपवू. बारीक सारीक गोष्टीवरून वाद करतो आपण. आणि लाख माणसे जोडून सुद्धा शेवटी हरतो, लाख माणसे जोडून सुद्धा शेवटी हरतो. उशीस बिलगून जेव्हा केव्हा रडतो आपण, उशीस बिलगून जेव्हा केव्हा रडतो आपण. मनपूर्वक धन्यवाद.